नमस्कार मित्रांनो, TV इंडस्ट्रीला हादरवून सोडणारी धक्कादायक घटना समोर आलेली असून एका सुप्रसिद्ध अभिनेत्याचे दुःखद निधन झाले. चला तर जाणून घेऊया कोण आहे तो अभिनेता. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. छोट्या पडद्यावरील अतिशय लोकप्रिय मालिका भाभीजी घर पर हैचे लेखक मनोज संतोषी यांचं दुःखद निधन झालेलं आहे. 23 मार्च 2025 रोजी सिकंदराबाद येथील रुग्णालयात त्यांनी अखेरचा श्वास घेतला. मनोज गेल्या काही दिवसापासून यकृताच्या आजाराने त्रस्त होते. त्यांच्यावर लिव्हर ट्रान्सप्लांटची सर्जरी देखील होणार होती, पण त्यांची प्रकृती साथ देत नसल्यामुळे ही सर्जरी थांबवण्यात आली होती आणि त्यांचे उपचारादरम्यानच प्राणज्योत मालवलेली आहे. मनोज यांच्याविषयी बोलायचं झालं तर त्यांनी आजवर जिजाजी छत पर है, हप्पू की उलटन पलटन, FRII या कॉमेडी मालिकाचे लेखन केलेले आहे. ते एक लेखक असण्यासोबतच उत्तम अभिनेते देखील होते. ते उत्तर प्रदेशातील बुलंदशहर जिल्ह्यातील रामघाट येथील रहिवासी होते. त्यांनी कसबा जरंगवा येथील कॉलेजमधून शिक्षण घेतले. गायक बनण्याचे स्वप्न उराशी बाळगून ते मुंबईत आले होते. तेथे एका लेखकाशी ओळख झाल्यानंतर त्यांनी लेखक होण्याचे ठरवले. त्या काळात त्यांना अनेक अडचणींचा देखील सामना करावा लागला होता. मात्र आज अशा दिग्गज अभिनेते मनोज संतोषी यांची प्राणज्योत मालवलेली आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेते लेखक मनोज संतोषी यांना भावपूर्ण श्रद्धांजली.